हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भाजलेल्या कैऱ्यांचं पन्ह कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी पाच कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. आता या कैऱ्यांना आपण तेल लावून घेऊ. हे भाजलेल्या कैऱ्यांचं पन्ह खूप टेस्टी लागतं. आता कैऱ्यांना आपण चाकूच्या सहाय्याने चिरा देऊन घेऊ. काट्याच्या चमच्याने पण तुम्ही याला टोचे देऊन घेऊ शकता. सगळ्या कैऱ्यांना आपल्याला याप्रमाणे अशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत. अशा चिरा देऊन झाल्यानंतर आता एखाद्या जाळीवर या कैऱ्या ठेवून आपल्याला कैऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. कैऱ्या भाजून घेताना जाळीवरच ठेवायच्या, डायरेक्ट गॅसवर ठेवायच्या नाहीत, नाहीतर गॅस खराब होऊ शकतो. कमी फ्लेम होते गॅसची डायरेक्ट वांगं किंवा कैऱ्या गॅसवर भाजल्यानंतर. याप्रमाणे तुम्ही एकदम सगळ्या कैऱ्या ठेवून पण भाजून घेऊ शकता किंवा या जाळीवर एक दोन एक दोन कैऱ्या ठेवून पण भाजून घेऊ शकता. एका साईडने भाजून घेतल्यानंतर कैऱ्या चिमट्याच्या साहाय्याने याप्रमाणे अशा पलटवून घ्यायच्या आणि सगळीकडून या कैऱ्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजून घेतल्यामुळे कैऱ्या छान मऊ होतात आतपर्यंत. या भाजून घेतलेल्या कैऱ्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवू थंड होण्यासाठी. आणि कैऱ्या पूर्णपणे थंडगार झाल्यानंतर आपल्याला कैऱ्यांचं साल काढून घ्यायचं आहे. कैऱ्या पूर्ण थंड होण्यासाठी एक ते दोन तास लागू शकतात. साल काढून घेतल्यानंतर आता या कैऱ्यांचा आपण गर काढून घेऊ. हाताने किंवा चाकूने पण तुम्ही याचा गर काढून घेऊ शकता. आणि या ज्या कैरीच्या कोयी निघतील या कोयी फेकून न देता फोडणीच्या वरणात या कोयी टाकायच्या. यामुळे फोडणीच्या वरणाला छान टेस्ट येते. किंवा आपण पन्ह करणार आहोत तर एका बाउलमध्ये थंडगार पाणी घ्यायचं आणि यामध्ये या कोयी टाकून ठेवायच्या. या पन्ह्यातच आपण या कैऱ्यांचं जे गराचं पाणी आहे याचा वापर करणार आहोत. आता आपण हा कैरीचा गर मोजून घेऊ. एका वाटीने हा गर मोजून घ्यायचा आहे. जेवढा कैरीचा गर निघालेला आहे तेवढाच गूळ बारीक करून घालायचा आहे. या कैऱ्या खूप जास्त आंबट नाही आहेत म्हणून मी यामध्ये एक वाटी गर आहे तर एक वाटी गूळ बारीक करून घालणार आहे. तुम्ही घेतलेल्या कैऱ्या जास्त आंबट असतील तर दीड वाटी गूळ घालायचा किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण तुम्ही घालू शकता. आता हा गर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच वाटीने आता आपण गूळ पण मोजून घेऊ. गूळ बारीक करून घ्यायचा आधी. एक वाटी गर आहे तर एक वाटीच गूळ यामध्ये घालणार आहे. याप्रमाणे एक वाटी गूळ मोजून घेतलेला आहे. आता आपण ज्या बाउलमध्ये कैरीचा गर काढून घेतलेला आहे त्या बाउलमध्येच आपल्याला हा गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं चांगलं.
गूळ बारीक करूनच घ्यायचा सुरीने. आपण किसणीने किसून घेतला तर गूळ परत एकत्र होतो, म्हणून गूळ बारीक करून घ्यायचा. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण यामध्ये जो गूळ घातलेला आहे हा गूळ यामध्ये छान मिक्स होईल. आणि हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून एक दोन महिने फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याचं पन्ह तयार करून घेऊ शकतो. किंवा आपण चाटसाठी जी आंबट गोड चटणी करतो चिंचगुळाची, ती तयार न करता ही कैरीची चटणी आपण चाटसाठी वापरू शकतो, खूप टेस्टी लागते. याप्रमाणे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आणि हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर काचेच्याच भांड्यात काढून ठेवायचं. एखाद्या काचेच्या बरणीत पण काढून ठेवलं तरी चालेल. आणि आपण आंबट गोड जे वरण करतो त्यामध्ये पण आपण हे कैरी आणि गुळाचं मिश्रण टाकू शकतो. यामुळे वरणाला खूप छान टेस्ट येते. आता आपण बाउलमध्ये पाण्यात ज्या कैरीच्या कोई टाकून ठेवल्या आहेत त्या कोईंचा असा गर काढून घेऊ. या कोईंना थोडा गर राहतो, तर तो गर याप्रमाणे असा आपण काढून घेतला तर या पाण्यात चांगला मिक्स होईल. आणि आपण एका वाटीत सब्जा पण भिजवून ठेवलेला आहे. आता आपण पन्ह करण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये आवश्यकतेप्रमाणे कैरी आणि गुळाचं मिश्रण घेतलेलं आहे. तुम्हाला किती घट्ट पन्ह आवडतं त्याप्रमाणे हे मिश्रण घ्यायचं. आता यामध्ये एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, काळं मीठ घालायचं यामध्ये थोडं, आणि रोज आपण जे मीठ वापरतो ते मीठ थोडं घालायचं. तुम्हाला इलायची फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक छोटा चमचा इलायची पावडर पण घालू शकता. आता आपण सब्जा भिजवून ठेवलेला आहे, एक चमचा भिजवलेला सब्जा यात घालायचा. आणि जे कैरीच्या कोईंचं पाणी आपण काढून ठेवलं आहे ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे भाजलेल्या कैरीचं पण आहे, खूप टेस्टी लागतं. याला भाजलेल्या कैऱ्यांची खूप छान टेस्ट येते. आणि हा जो गर आहे तो घट्ट आहे, त्यामुळे मिक्स होण्यासाठी थोडा वेळ लागेल, म्हणून आपल्याला हा गर छान मिक्स करून घ्यायचा आहे. गर छान मिक्स करून घेतल्यानंतर आता यात बर्फाचे खडे घालायचे आणि पुदिन्याची फ्रेश पानं घालायची. खूप टेस्टी आणि मस्त थंडगार पन्ह तयार आहे. तुम्ही पण याप्रमाणे असं पन्ह तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you.